आपण माणूस म्हणून जगत असताना ज्या समाजात राहतो, वाढतो, लहानाचे मोठे होतो, अशा समाजाचे सुद्धा काहीतरी देणे लागतो. या भावनेतून जे आपले वैयक्तिक आयुष्य जगत असताना समाजासाठी काहीतरी करण्याची धडपड करत असतात, प्रयत्न करत असतात, अशा लोकांना प्रोत्साहित करून त्यांचा आदर्श समाजापुढे ठेवण्यासाठी दैनिक भास्कर समूहातर्फे दरवर्षी जियो दिलसे हा अवॉर्ड दिला जातो. दैनिक भास्कर समूहाच्या वतीने संपूर्ण भारतभरातून या पुरस्कारासाठी प्रस्ताव घेतले जातात. त्यानंतर आलेल्या सहभागी प्रस्तावामधून काही निमंत्रित मान्यवरांकडून पुरस्काराचे मानकरी ठरवले जातात. यामध्ये अभिमानाची बाब म्हणजे यंदाच्या वर्षी आपल्या सोलापूरमधील आनंद मधुकर गोसकी यांना हा पुरस्कार जाहीर झाला होता. भारतातून विविध राज्यातून पुरस्कारार्थी यांची निवड झाली होती. त्यात पूर्व भागातील आनंद गोसकी यांचा सुद्धा समावेश होता. खरं तर या पुरस्काराचे वितरण 2020च्या मार्च महिन्यात होते, परंतु कोरोनामुळे लॉकडाऊन नंतर हा पुरस्कार वितरण करण्यात विलंब झाला. त्यामुळे अतिशय मोठ्या स्वरूपात होणाऱ्या या कार्यक्रमाचं स्वरूप बदलून आनंद गोसकी यांना माय FMच्या ऑफिसमध्ये कार्यक्रमात हा पुरस्कार देण्यात आला. यापुढे वैद्यकीय उपचाराअभावी त्याचबरोबर पैशाअभावी मृत्युमुखी पडता कामा नये म्हणून हा ध्यास घेऊन आनंद गोसकी यांनी गेल्या 5-6 वर्षांपासून समाजसेवेचे हे व्रत हाती घेतले आहे. मुख्यमंत्री सहायता निधी, पंतप्रधान आरोग्य योजना अशा विविध योजनेअंतर्गत त्यांनी आजवर अनेक रुग्णांना तसेच रुग्णांच्या नातेवाईकांना मदत मिळवून दिली आहे. महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या अंतर्गत आजवर त्यांनी केवळ सोलापूरचाच नव्हे तर महाराष्ट्रातून अनेक रुग्णांना, लाभार्थ्यांना शस्त्रक्रिया, वैद्यकीय उपचार, मार्गदर्शन आणि सल्ला मिळवून दिलाय. नेहमीच परिसरातील लोकांसाठी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत मोफत गॅस वाटप, अन्य शासकीय योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यात आनंद मधुकर गोसकी या युवकाचे मोठे योगदान असल्याचं RJ अमृत यांनी सांगितलं.
त्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. छोटीशी संस्था त्यांनी स्थापन केली. संस्था नंतर स्थापन केली, त्याच्या आधीपासून त्यांचं काम सुरू होतं. नंतर मग गोष्टींमध्ये काही काम करत असताना, या सामाजिक क्षेत्रात काम करत असताना संस्थेची गरज जेव्हा भासली तेव्हा त्यांनी त्यांच्या संस्थेची स्थापना केली आणि आता अविरतपणे त्यांचं काम चालू आहे. कंटिन्युअसली लॉकडाऊन मध्ये पण त्यांचं काम कंटिन्यू चालू होतं. त्याच्यानंतर ते थांबले कधीच नाही आहेत कंटिन्यू. माझ्या
काही झालंय की बाबा मेडिकल रिझन अंडर एखाद्या गरीब किंवा गरजू फॅमिलीकडनं पैसे जास्त घेतलेले आहेत, तर त्यांनी वेळेप्रसंगी न्यायालयात जाऊन भांडून ते पैसेही त्या फॅमिलीला परत मिळवून दिलेले आहेत.
मिळवून दिलेले आहेत
तर असं त्यांचं निस्वार्थी काम सुरू आहे. आणि आपल्या दरवर्षी जसं आपल्याला माहिती आहे जिओ दिलसे अवॉर्ड होतात, तर त्यांना एका कॅटेगरीमध्ये हे अवॉर्ड देण्यात आलेला आहे. आपल्या सोलापूरचा खरं तर ते अभिमानास्पद गोष्ट आहे की पूर्ण भारतभरातल्या प्रतिष्ठित लोकांमध्ये, चांगलं काम केलेल्या लोकांमध्ये आपल्या सोलापूरचे आनंद गोसकी सर आहेत.
की सोलापूरला हा अवॉर्ड मिळाला.
त्यामुळे त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
आणि
माय FM या जिओ दिलसे अवॉर्ड पुरस्कार स्वीकारताना अशा पुरस्काराने समाजसेवेची आवड जोपासणाऱ्या बरोबरच पुढील कार्य करण्यास अधिक ऊर्जा मिळते, असे आनंद मधुकर गोसकी यांनी सांगितले.
मिळाली. आज जिओ दिलसे अवॉर्ड मला देऊन इथं सन्मानित केला, त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचा मनापासून आभारी आहे आणि 95 FM टीमचा मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
या पुरस्कार वितरणाच्या वेळी महेश दासी, संपूर्ण माय FM टीमचे RJ Amrut, RJ Shraddha, Laxmikant Vedpathak, Jayendra Sakhare, Sachin Pandharpurkar, Shripad Pogul आणि प्रदीप यांची उपस्थिती होती.